आठ नोव्हेंबर. भगवंताचे कीर्तनात काय पाहायचे? हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. बुवा, आज तुमचे कीर्तन चांगले झाले, परंतु कीर्तनात काय पाहायचे असते? तुम्हाला कीर्तनात पेटी वाजविणारा चांगला मिळाला, तबलेवालाही चांगला होता, तुम्ही स्वतः गाणारेही असल्यामुळे एकंदरीत रंग चांगला आला व ऐकणाऱ्याचेही मन रमले. श्रोते रंगले असे पाहून तुम्हा स्वतःसही आनंद झाला. पण हा आनंद आता आहे काय? कीर्तन संपल्यावर तो आनंद आहे का? तर नाही. तो का बरे नाही? तर कीर्तन चालू असता जो आनंद झाला तो कीर्तनातील उपकरणांमुळे झाला व ती बंद पडल्यावर आनंदही थांबला. म्हणून म्हणतो, जो दुसऱ्या कारणामुळे आनंद झाला तो टिकाऊ नसतो, हे खरे ना? म्हणजे काय की विषयाचा आनंद खरा नसतो, तर खरा आनंद कशात मिळेल हे पाहावे. कीर्तन करणे झाल्यास ते मी व देव एवढेच आहोत ही भावना ठेवून करावे. आपल्या कीर्तनाने केवळ मनोरंजन व्हावे ही भावना नसावी. म्हणजे जो आनंद होईल तो खरा आनंद होईल व तो मिळविण्याचा प्रयत्न करावा. तो मिळायला वेळ लागेल हे खरे, पण देवाला शरण गेल्यास तो मिळेल. तरी तसे कीर्तन करण्याचा प्रयत्न करा. मी आज तुम्हाला खरे सांगतो की आज रामराय प्रसन्न होऊन तुम्ही मागाल ते देण्यास तयार आहे. तर तुम्ही आज त्याच्याजवळून काय मागणे असेल ते मागून घ्या. परंतु मागण्याचे अगोदर तुम्ही काय मागावे हे तुम्हा सांगतो, म्हणजे ते मागितल्याने तुमचे कायमचेच कल्याण होईल. ब्रह्मानंद बुवांनी काय मागितले ते पहा. मी एकदा त्यांस विचारले की तू काहीतरी माग, पण तो काही बोलेना, मागेना. पण पुन्हा पुन्हा मागण्यास सांगितल्यावर तो म्हणाला, मी तुमचेजवळ काय मागावे? जर तुम्हास देणेच असेल तर हे द्या की मजला तुमच्याजवळ काही मागण्याची इच्छाच होऊ नये, हेच द्या. व त्यास ते मिळाल्यामुळे काय समाधान होते ते तुम्हास माहीत आहेच. त्याने जे एवढे कार्य केले ते त्यामुळेच होय. तर तुम्हीही तसेच मागून घ्यावे. आपल्यात एक चाल आहे की वेळ नसल्यास श्राद्ध चटावर करतात.
तसेच वेळ नसल्यास भजन चटावर करावे, पण चटावर भजन केले म्हणजे रामराया फळही चटावरच देतो. तरी रामनामाचा एवढा जयघोष करा की हे गाव क्षेत्रच व्हावे व कोणीही येथे आला की त्यास हे क्षेत्रच आहे असे वाटले पाहिजे. कीर्तनात जो विषय सांगितला जातो त्याचे सार ध्यानात आणून त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करावा. कीर्तनाचा हेतू हाच असतो. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. संत सहवास त्याला पाही, जो देहबुद्धी टाकून राही. रामरूप झाले मन, त्याला जग दिसे शून्य. जय श्रीराम.